श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मागील दोन तीन दिवसापासून आपण एकही व्हिडिओ बनवला नाही, थोडंसं बाहेर गावी असल्यामुळे व्हिडिओ बी बनवला नाही. आज व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तूर या पिकावर फवारणीसाठी घेत आहोत. बऱ्याच शेतकरी बंधूंचं तूर भरपूर प्रमाणात पीक आहे, पण थंडीचा पिरियड सुरू झाला आहे, अशामध्ये धुई फिरते आणि आपली तूर पाच टक्के कळी अवस्थेमध्ये असते किंवा काही फुल अवस्थेमध्ये असते दहा वीस टक्के. यावेळेस कुठली फवारणी घ्यावी, काय घ्यावी, शेतकरी मित्रांना थोडंसं संभ्रमात असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ही फवारणी तुम्हाला ह्या परिस्थितीमध्ये घेणं गरजेचे आहे, कारण तू यावर्षी पाऊस जास्त झालेला आहे, तूर तुरीला बऱ्यापैकी अजून कळी अवस्थेतच आपली तूर आहे, पाच दहा टक्के कळी आहे, फुल अवस्थेत आजपर्यंत तूर बऱ्याच तुरी आलेल्या नाहीत. त्यामुळं शेतकरी मित्रांनो अशा वेळेस ही फवारणी घेणं गरजेचं आहे. थंडी पडली कालपासून, धुई फिरण्याचे मोठ्या प्रमाणात चान्सेस आहेत, त्यामुळं जी ही आपल्याला कळी फुल अवस्था आहे ती धुईमुळं करपण्याची भीती असते. अशा वेळेस ही फवारणी घेणे गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक अशा पद्धतीने आपल्याला फवारणी घ्यायची. तर कीटकनाशक कुठलं घ्यायचं, टॉनिक कुठलं घ्यायचं, बुरशीनाशक कुठलं घ्यायचं, या व्हिडिओच्या माध्यमातून एक सविस्तर तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपल्याकडं पाच टक्के कळी अवस्थेमध्ये जर तूर हे पीक असेल किंवा थोडेफार दहा पाच टक्के फुल अवस्थेत असेल, त्यावेळेस एक फवारणी आपल्याला ही घ्यायची आहे. ही पंधरा लिटर पंपासाठी फवारणी असणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये एक कीटकनाशक घ्यायचे, कीटकनाशक म्हणजे इमामॅक्टिन बेंजॉइट पाच टक्के एस जी असणारे एक घटक असणारे कीटकनाशक घ्यायचे. भले तुम्ही कुठल्या चांगल्या कंपनीचं घ्या, हे आमच्याकडे मॅनकाइंड ॲग्री फार्माचं इमानिड नावाने आहे, जबरदस्त क्वालिटी आहे, रिझल्ट चांगले आहेत, कंपनी ब्रँड आहे, जबरदस्त रिझल्ट आहेत, कारण शेतकरी आमच्याकडे हे नावाने मागून घेतात, स्वस्त आहे, रिझल्ट चांगले आहेत आणि शेतकऱ्यांना परवडणार आहे. हे आपल्याला एक लिटरला एक ग्राम म्हणजे पंधरा लिटर पंपाला पंधरा ग्राम याप्रमाणे इमामॅक्टिन बेंजोएट घ्यायचं आहे कीटकनाशक म्हणून. म्हणजे कुठल्याही प्रकारची अळी असेल, पान खाणारी असेल, पान गुणारी असेल, कुठलेही शेंग खाणारे, शेंग पोकरे सगळे अळी असतील, त्यासाठी एक अतिशय जबरदस्त काम करते. हे पंधरा लिटर पंपाला पंधरा ग्राम घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपल्याला एखादं चांगलं बुरशीनाशक घ्यायचं. चांगलं म्हणजे कुठलं, तर मी निवडलेलं आहे बायर कंपनीचं अँट्राकॉल. अँट्राकॉलच का निवडलं, ह्याच्यापेक्षा स्टँडर्ड बुरशीनाशक आहेत, हे बऱ्याच शेतकरी बंधूंना प्रश्न पडेल. पण अँट्राकॉल ह्याच्यासाठी निवडलं आहे शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये बुरशीनाशक प्रोपेनॉल सत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक आहेच आहे, पण हे झिंक युक्त असल्यामुळे आपल्या तूर पिकाला झिंकचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. तूर या पिकाला झिंकची फवारणी घेतली पाहिजे कळी अवस्थेमध्ये, हे बऱ्याच शेतकऱ्याला माहिती आहे. का ज्या शेतकऱ्यांना माहित नाही त्या शेतकऱ्यांसाठी स्पेशल झिंकसाठी व्हिडिओ तुरीसाठी मी पुढचा व्हिडिओ उद्या बनवणार आहे, ते टाकणार आहे, ते बघा तुम्ही. कारण झिंक हे तुरीला कळी अवस्थेत फवारणं गरजेचं आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ सेपरेट बनवणार आहे. आज आपण या फवारणीबद्दल बोलूया.
अँट्राकॉल का घ्यायचं आहे? त्याच्यात बुरशीनाशक तर आहेच आहेच, प्रोपेनॉप नावाचा घटक आहे सत्तर टक्के डब्ल्यू पी. त्याचबरोबर याच्यामध्ये झिंक असल्यामुळं तुम्हाला आपल्या पिकाला, तूर या पिकाला याचा निश्चित फायदा होईल शेतकरी मित्रांनो. त्यामुळे अँट्राकॉल घ्यायचा आपल्याला तीस ग्राम, पंधरा लिटर पंपाला तीस ग्राम. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो एक टॉनिक निवडायचं, चांगलं चांगलं रिझल्ट असणारं एखादं टॉनिक निवडायचं. तुम्ही अमिनो बेस्ड टॉनिक कुठलंही घ्या, किंवा सध्या मार्केटमध्ये देवीचं बूमफ्लावर परत कंपनीने चालू केलं आहे, शक्यतो हेच घ्या. हे जर आपल्या मार्केटला जर नाही मिळालं शेतकरी मित्रांनो तर इसाबियन किंवा क्वांटिस्ट किंवा अम्बिशन हे टॉनिक आपण निवडू शकता. पण शक्यतो प्राधान्य पहिलं देवीच्या बूमफ्लावरला द्या, कारण हे नायट्रोबेंझिन आहे, एक सीआयबी रजिस्ट्रेशन असणारं नायट्रोबेंझिन आहे. हे कंपनीने मागील चार पाच वर्षापूर्वी बंद केलं होतं, परत मागच्या वर्षापासून ह्या कंपनी चालू केलेलं आहे. यांच्याकडे सीआयबी रजिस्टर असल्यामुळं यांनी चालू केलंय, कारण देवी क्रॉप सायन्सच्या बूमफ्लावरला चॅलेंज नाही, जबरदस्त नायट्रोबेंझिन आहे, जबरदस्त रिझल्ट आहेत. तुम्ही एक वेळ जर फवारता शेतकरी मित्रांनो तर शंभर टक्के तुम्ही ह्याचे फॅन व्हाल, कारण ज्या शेतकरी बंधू या देवीच्या बूमफ्लावरला ओळखतात बूमफ्लावर अल्ट्रा नावाने, ते शेतकरी बंधू ह्या बूमफ्लावरला कधीच फवारल्याशिवाय राहत नाहीत. जर लागत असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही आपल्याकडे आहे किंवा आपल्या मार्केटला नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही इसाबियन, क्वांटिस्ट किंवा अम्बिशन हे घेऊ शकता. हे आपल्याला घ्यायचं आहे तर पंधरा लिटर पंपाला पन्नास एम एल. यांनी आपल्या तूर या पिकाला कळी मोठ्या प्रमाणात निघल, कळीचं रूपांतर फास्ट फुलामध्ये होईल, फुलगळ कमी होईल, त्यामुळे आपल्या पिकाला मोठ्या प्रमाणात फुलांची संख्या वाढेल. अशा वेळेस शेतकरी मित्रांनो ही जर फवारणी आपण जर घेतली तर आपल्या तूर या पिकाला याचा निश्चित फायदा होणार आहे. त्यामुळे ही फवारणी शक्यतो घ्या, कारण गरजेचं आहे. आपल्याकडे यावर्षी पाऊस भरपूर झाला आहे, त्यामुळं जमिनीत ओल भरपूर आहे, थंडी पडली की धुकं मोठ्या प्रमाणात पडणार आहे, धुई मोठ्या प्रमाणात येणार आहे, त्यामुळं फुल करपण्याची, गळण्याची मोठी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची म्हणजे घ्यायची शेतकरी मित्रांनो. ह्याच्यात फेरबदल कुठलाच करू नका शेतकरी मित्रांनो. फक्त इमॅमेक्टिन बेंजोएट जर आपल्याकडे या कंपनीचं नसेल तर तुम्ही कुठल्याही ब्रँडेड कंपनीचं प्रोक्लिम वगैरे घेऊ शकता. जर आपल्याकडे देवीचं बूमफ्लावर अवेलेबल नसेल तर पर्याय म्हणून तुम्हाला मी इसाबियन, क्वांटिस्ट किंवा बाहेरचं अम्बिशन हा पर्याय सुचवला आहे. पण जर तुम्ही जर बूमफ्लावर घेतला तर त्याचा आपल्याला फायदा निश्चित होईल. राहिला प्रश्न बुरशीनाशकमध्ये, बुरशीनाशकमध्ये फक्त अँट्राकॉल घ्यायचा आहे, कारण दुई फिरणार आहे, प्रोपेनॉप जबरदस्त काम करणार आहे, त्यासाठी आपल्याला हे घ्यायचं आहे. कॉन्टॅक्ट फंगिसाइड आहे, अतिशय जबरदस्त आहे. हे झिंक कोटेड असल्यामुळं तूर या पिकाला याचा निश्चित जबरदस्त फायदा होईल. एक वेळेस फवारून बघा, एक नंबर रिझल्ट मिळतील शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि आम्हाला लाईक आणि कमेंट करायला तर विसरूच नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.